मराठी करता पण एक नवीन आम्ही आमचा विभाग करण्याचा विचार आहे आणि तो आम्ही 3 सदस्य एक कमिटी अपॉइंट करणार आहे. 3 सदस्य कमिटी मुंबईतला मराठी टक्का वाढवण्याकरता आणि मुंबई बाहेर गेलेला मराठी माणूस आहे त्याला पुन्हा एकदा मुंबईत आणण्याकरता एक रिपोर्ट बनवणार आहे आणि तो रिपोर्ट राज्य सरकारला देऊन राज्य सरकारतर्फे मुंबई महानगरपालिकेचा एक विभाग बनवून त्याला एक स्पेशल बजेट देणार.
त्याला परत आणण्याकरता.
त्याच्यात गृहनिर्माण धोरण असेल, गृहनिर्माण धोरणमध्ये कित्येक वेळा मराठी माणसाला फ्लॅट देण्याचं नाकारण्यात येतं, तर ह्या सर्व गोष्टी नवीन DCR मध्ये आम्ही इन्क्लूड करणार आहेत.
मग या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यात आला आहे.
या सगळ्या गोष्टी इन्क्लूड करणार. आणि माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मशताब्दी वर्ष आहे 23 जानेवारीपासून. या जन्मशताब्दी वर्षाचा 5 वर्षाचा एक प्रोग्राम मराठी माणसासाठी आम्ही डिक्लेअर करणार आहे. ज्या 5 वर्षाच्या प्रोग्राममध्ये मुंबईतला मराठी टक्का वाढवणार, मुंबईतला मराठी माणसाला आर्थिक सक्षम करणार आणि मुंबईतला ज्या मराठी महिला असेल त्यांच्याकरता पण विशेष योजना आणि मराठी भाषेकरता आणि मराठी भाषेच्या संवर्धनाकरता हा 5 वर्षाचा एक प्लॅन आम्ही बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त डिक्लेअर करून त्याची इम्प्लिमेंटेशन करणार आहोत.
मराठी माणसाची एक खंत आहे, मुंबईत घर नाही आहे, त्याला बाहेर जावं लागलं उपनगरात, ठाणे, मग तो अगदी थेट बदलापूर अंबरनाथपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. जरा तुम्ही हा जो एक मुद्दा मांडला की त्याचा टक्का वाढवण्यासाठी म्हणून आम्ही काम करू, हे जरा उलगडून सांगा ना की नेमकं काय केलं जाणार आहे.
नाही, याच्यात आम्ही ऑलरेडी UD department आणि हाऊसिंग डिपार्टमेंट हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे असल्या कारणामुळे यापूर्वीच म्हाडा आणि ज्या ठिकाणी मराठी माणूस राहतो आणि त्यांचे रिडेव्हलपमेंटचे प्रश्न गेले कित्येक वर्ष प्रलंबित आहे, याचे धोरणात्मक निर्णय आम्ही घेतलेले आहेत. उदाहरणार्थ पगडी सिस्टीमचं जे घर होतं त्या ठिकाणी जे टेनंट आहे त्यांना रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत त्यांना अधिकार राहत नाही आणि त्यांना घर पण मिळत नाही.
बरोबर,
जो पगडी मालक आहे <coughs> तो त्याचा अधिकार वापरून त्यांना बाहेर काढतो. तर आता संपूर्णतः अधिकार त्यांना मिळून त्यांना रिडेव्हलपमेंटमध्ये घर देण्याचा एक धोरणात्मक निर्णय झालेला आहे.
बर,
388 म्हाडा वसाहत ज्या परळ, लालबाग, शिवडी या ठिकाणी कित्येक वर्षापासून रिडेव्हलपमेंट प्रलंबित होता, त्यांचा पण निर्णय घेऊन त्यांना रिडेव्हलपमेंटचे पूर्ण अधिकार दिलेले आहेत. SRA project जे रखडलेले आहे रमाबाई आंबेडकर नगरमध्ये आपल्याला माहिती आहे 17 वर्ष रखडलेला प्रोजेक्ट आणि 17,000 ते 20,000 झोपडपट्टी होते आणि जो डेव्हलपर होता तो मातोश्रीचा एकदम क्लोज होता, कारण मी त्याला पर्सनली ओळखतो.
मोठ्या प्रमाणात आहे.
तो मातोश्रीचा म्हणजे परिवारातला सदस्य होता. त्याने 17 वर्ष रखडलेला प्रोजेक्ट तो आता माननीय मुख्यनेते एकनाथ शिंदे साहेबांनी चालू करून 160 कोटी 2 वर्षाचं भाडं आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि MMRD 3 तर्फे करून शिर्के आता तिथे कन्स्ट्रक्शन करून भूमिपूजन पण त्या ठिकाणी झालं. तर मुंबईतील जेवढे रखडलेले प्रोजेक्ट आहेत ते MMRD, MSRDC, MIDC हे जे प्राधिकरण आहेत जे राज्य सरकारचे, ते आता त्या ठिकाणी पैसे गुंतवणार, रिडेव्हलपमेंटचे रिहॅबचा कॉम्पोनंट आहे ते पूर्ण करून देणार आणि लोकांची घरं येणाऱ्या 5 वर्षात कंप्लीट करून देणार. साधारण 50 लाख घरं बनवण्याचा हा टार्गेट येणाऱ्या 5 वर्षाचा आहे. त्यामुळे रिडेव्हलपमेंट हा मुंबईचा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. धारावी रिडेव्हलपमेंट चालू आहे, BDD चाळचं रिडेव्हलपमेंट चालू आहे, रेफ्युजी कॉलनी आहे त्याचं रिडेव्हलपमेंट चालू आहे. त्यामुळे रिडेव्हलपमेंटचे सगळे सॉल्ट पॅन्टच्या लँडवरचा पण रिडेव्हलपमेंटचा इश्यू आपण सॉल्व्ह करतोय.
रेल्वेच्या जागेवरच्या ज्या झोपड्या होत्या त्यांचं पुनर्वसन, बीपीटीच्या जागेच्या केंद्र सरकारच्या जेवढ्या जागांच्या झोपड्या होत्या त्याचा कित्येक वर्ष रखडलेला तो पण आता पुनर्वसन करतो. फनेल झोन आपल्याला माहिती आहे की एअरपोर्टच्या बाजूच्या फनेल झोनमुळे त्यांचं डेव्हलपमेंट होत नाही, तर त्यांना एक्स्ट्रा TDR देऊन त्यांचं पण डेव्हलपमेंट त्या ठिकाणी आपण करत आहोत. त्यामुळे रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत गेले 17-20 वर्ष न झालेलं काम हे येणाऱ्या गेल्या 1-2 वर्षात पॉलिसीच्या माध्यमातून झालं आणि येणाऱ्या 2-3 वर्षात ते पूर्ण होऊन जाईल.